हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहेत गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा पहिलाच गुरुवार आहे बघा. तर आता मी दुपारीच नंतर व्लॉग शूट करायला घेतलेला. खिचडी वगैरे खाऊन घेतल्यानंतर भाज्या आणल्या होत्या बघा. एवढ्या सगळ्या भाज्याचा कुर्मा मी करणार होते म्हणून आता ह्या सगळ्या निवडून घेते. स्वयंपाक वगैरे केला. नंतर ही बघा, ही आजची अशी पूजा आहे. छान अशी मी पूजा के ही केल्या बघा, मांडल्या. स घा कळशी ठेवून कळशीला साडी वगैरे नेसवते मी नेहमीच. लक्ष्मी मातेचा फोटो दोन आहे, ते दोन्ही पण ठेवलेले. रांगोळी काढलेली छान अशी बघा. आणि झाडांच्या पालव्या वगैरे घालून मुखवटा पण आणलेला आहे. छान अशी हार वगैरे करून पूजा मांडलेली आहे. ही पूजा तुम्हाला पण कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता स्वयंपाक वगैरे करून मी बसले होते बघा, पूजा वाचण्यासाठी बसली आता. हे बघा, दिवा वगैरे सगळं लावून घेतलं आणि आता मी पूजा वाचणार आहे. तर हे बघा, आता पूजा वाचाय घेते. हळदी कुंकू वगैरे देवीला लावून घ्यायचं आणि आपण पण लावून घ्यायचं बघा. आणि कीर्ती शूट करत होते ना, म्हणून कीर्तीला पण हळदी कुंकू लावून घेतलं मी. ती पण कुमारिका आहे म्हणून. आणि आता मी पूजा वाचायला घेते. आणि हे बघा, पूजेचं पुस्तक आहे ते मी पुढे मांडलेले आणि आम्ही कॅलेंडरमधली पूजा आहे ती वाचतो. त्यानंतर आरती करून घेतली गणपतीची, देवींची अशी आरती केली छानपैकी बघा. आणि दिवसभर उपवास होता. त्यानंतर आम्ही तिघं पण होतो, हे फक्त नव्हते. नमस्कार करे केला देवीला. मा साधी भोळी पूजा मानून घे, काय चुकलं माकलं असेल तर माफ कर अशी प्रार्थना करायची.
हे बघा, मी पाया पडायला लागल्या लागल्या रितेश पण आला नमस्कार करायला. आणि अशापैकी छान अशी पूजा झाली बघा. पहिला गुरुवार मस्तच गेला बघा. दिवसभर खूप प्रसन्न आणि छान वाटत होतं. देवीची पूजा करत असल्यावर खूप भारी वाटते. हे बघा, आता सगळं झाले होती पूजा आणि कीर्ती लागलेली शूट करायला, तिने दाखवलेलं बघा हे सगळी पूजा. ही पूजा कशी वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि काय राहिलं असेल तरी पण सांगा पूजेमध्ये. तर आहे देवारा. आणि त्यानंतर मी नैवेद्य भरत होते बघा.
करून नैवेद्य सगळा झालेला, फक्त भरायचा होता म्हणून आता नैवेद्य भरला.
बघा, जेवणाचं ताट रेडी आहे. काय काय केले? पुरी, श्रीखंड, शेवयांची खीर, कुर्मा, मसाले भात आणि तळण.
अशा रीतीने आजचं हे गुरुवारचं ताट तयार आहे. चला आता नैवेद्य दाखवून घेऊया आपण. हे बघा, तर देवाला नैवेद्य दाखवले. पूजा झाल्या झाल्या तिघांना बसवलेलं जेवायला. रितेश, कीर्ती आणि गार्गी पण होती. तिघे लागले जेवायला. त्यानंतर हे बघा, मी पण बसलेले जेवायला. मी काही खीर पण थोडीच घेतलेली, थोडं थोडं आपलं म्हटलं उपास असला की म्हणतो खरं आपण दिवसभर उपास असला की जेवण नाही जात परत. हे बघा, नंतर मी आता लागले जेवायला. या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ टाकायलाच मला तर खरं तर उशीर झाला आहे, त्यामुळे लेट येतोय.
<clears throat> भांडी बिंडी घासून झाली, किचन सगळं चकाचक घासून ठेवलेत भांडी थोडी. तर हा कोबी हा चिरणार आहे मी आता उद्या सकाळच्या डब्याला. किचन क्लीन झालं आहे.
माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया नंतर, तर तोपर्यंत बाय बाय.